मित्रांनो, या कथेमध्ये एका गायीने सांगितले आहे की मनुष्य गरीब का राहतो, अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे मनुष्याला गरिबी भोगावी लागते. मित्रांनो, गायीला 33 कोटी देवामध्ये देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. जेव्हा देवता आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नासोबत समुद्रमंथनातून गोमातेची उत्पत्ती झाली होती आणि गोमातेला मानवजातीच्या उद्धारासाठी या कलियुगात पाठवले गेले आहे. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्ही जर पूर्णपणे ऐकली आणि शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐकली तरच तुमचं जीवनात गरिबी राहणार नाही. तुम्ही या कथेला ध्यानपूर्वक ऐकाल तर या कथेमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुमच्या आचरणात आणाल तर तुम्हाला या गोष्टींचा लाभ अवश्य पाहायला मिळेल. मित्रांनो, आता सुरू ही कथा करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जर आपल्या Marathi Mangal चॅनलला आणखीन पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, चला तर मग या रहस्यमय कथेला सुरुवात करूया. एका मोक्षधाम नगरामध्ये एक मनोहर नावाचा शेतकरी आणि त्याची बायको राहत होते. तो शेतकरी खूपच गरीब होता. त्याच्याकडे धनाची प्रचंड प्रमाणात कमी होती. त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याच्या बायकोने खूपच सुंदर अशा पुत्राला जन्म दिला. काही दिवसानंतर त्या मुलाचा जन्म झाल्यामुळे दोघेही पती पत्नी खूप आनंदित होते. परंतु काही दिवसानंतर मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसातच त्या शेतकऱ्याच्या बायकोचा देहांत झाला, म्हणजेच ती मृत्यू पावली. आता शेतकऱ्यावर दुःखाचा खूप मोठा डोंगर कोसळला होता. आधीच तो शेतकरी म्हणजेच मनोहर खूप गरीब होता आणि त्याचबरोबर मुलाची सुद्धा जबाबदारी, त्याच्या पालनपोषणाची काळजी सुद्धा त्या शेतकऱ्याच्या अंगावर आली होती. बायको नसल्यामुळे त्याला खूपच त्रास होऊ लागला होता. त्या छोट्याशा बालकाला तहान भूक लागत असे, परंतु त्या शेतकऱ्याकडे दुधाचा कोणत्याही साधन नव्हतं. त्या बाळाची आई मेली होती आणि त्या शेतकऱ्याकडे गाय सुद्धा नव्हती, जेणेकरून त्या गाईचं दूध पाजून तो त्या बाळाचं पालनपोषण करू शकेल. मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवायचा आणि त्याचं पाणी काढून त्या बाळाला पाजायचा, परंतु त्यामुळे बाळाची भूक शांत होत नव्हती. त्याला तर दूधच हवं होतं. अशा प्रकारे 2 दिवस निघून जातात. एके दिवशी शेतकऱ्याचा मित्र शेतकऱ्याला भेटायला त्याच्या घरी येतो आणि त्याच्या गरीब मित्राची म्हणजेच शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो मित्र शेतकऱ्याला म्हणतो, हे मित्रा, आमच्या नगराजवळ एक जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये एक महात्मा म्हणजेच साधू राहतो. त्यांच्याकडे एक गाय आहे. तू त्या महात्माकडे जा आणि त्या महात्माकडे त्यांची जी गाय आहे ती तुला देण्याची विनंती कर. मला पूर्ण विश्वास आहे की तो नक्कीच देईन. तेव्हा तो शेतकरी मित्राचं हे बोलणं ऐकून पुढच्या दिवशी त्या महात्मा म्हणजेच साधूला भेटण्यासाठी जायचं निश्चित करतो. शेतकरी त्याच्या बाळाची जबाबदारी शेजारच्या एका महिलेकडे सोपवून त्या साधूला म्हणजेच महात्म्याला भेटण्यासाठी निघतो. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजेच सकाळची संध्याकाळ होते, परंतु तो शेतकरी चालतच असतो. अखेर चालता चालता तो त्या महात्म्याच्या झोपडीजवळ पोहोचतो आणि तो महात्म्याच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्या महात्म्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, माझ्या पत्नीने एका बालकाला जन्म दिला आहे, परंतु त्या बालकाचे दुर्दैव एवढे आहे की जन्माला आल्यावर त्याची आई हे जग सोडून निघून गेली. आता तो माझा बालक भुकेमुळे व्याकुळ झाला आहे. त्याला आवश्यक असणारे दूध कुठून द्यावे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. त्यामुळे मी तुमच्याकडे तुमची गाय मागण्यासाठी आलो आहे. कृपा करून मला तुम्ही ती गाय द्यावी, ज्यामुळे गायीच्या दुधामुळे माझ्या बालकाची भूक शांत होईल. तेव्हा तो महाराज, साधू महाराज म्हणतो, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुझ्यावर ज्या प्रकारे संकट आले आहे, तुझ्या बालकाची आणि तुझी जी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो. मी ही गाय तुला नक्कीच देईन, परंतु माझी एक अट आहे. जेव्हा तू या गायीला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा तिची पूर्ण काळजी तू घ्यायची. तिच्या खाण्यापिण्याची, स्वच्छतेची सर्व काळजी तू घ्यायची आहे. वेळच्या वेळी तिला चारा पाणी दे आणि सकाळी तू भोजन करण्या अगोदर गाईला एक भाकरी अवश्य खायला दे, कारण ज्या घरामध्ये गायमाता जाते तेथे रिद्धी सिद्धीची दाता आणि भाग्याचे विधाता सुद्धा पोहोचतात. त्या गाईला तुझ्या घरी नेल्यावर तू गायीची नेहमीच सेवा कर. स्वतः भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोज त्या गाईला एक भाकरी तू अवश्य खायला दे आणि तिच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घे. तू जर असं नित्यनेमाने दररोज केलंस तर तुझ्या घरात धनाची कोणतीच कमी राहणार नाही. माझी एक गोष्ट तू नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणं बंद करेल, परंतु तेव्हा तू या गायीला सोडून देऊ नको. जर असे केले तर तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब बनशील. मी जे काही सांगितलं आहे ते व्यवस्थित लक्षात ठेव, यामध्ये कोणतीही चूक करू नकोस. शेतकरी म्हणाला, हे महात्मा, तुम्ही जे काही सांगत आहात किंवा म्हणत आहात ते मला व्यवस्थित समजले आहे. मी या सर्व गोष्टींची नक्कीच काळजी घेईल. तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला या गायीच्या बदल्यात किती शुल्क म्हणजेच पैसे हवे आहेत? तेव्हा ते महात्मा म्हणाले, मला तुझ्याकडून कोणतेही शुल्क नको आहे. मी तुला एक गाय भेट म्हणून ही देत आहे. मी तुझ्याकडून शुल्क घेऊन काय करणार आहे? मी एक संन्याशी आहे. मला धन दौलतीचा लोभ नाही आणि मला त्याची गरजही नाही. महात्माचे हे बोलणे ऐकून शेतकरी महात्माला प्रणाम करतो आणि गोमातेला सोबत घेऊन त्याच्या घरी परत येतो. गाईला घरी आणल्यानंतर गाईचा चारा पाणी दिल्यानंतर गाईचं दूध काढून तो त्या बाळाला दूध पाजतो. अशा प्रकारे शेतकरी त्या गायीची रोजच्या रोज नित्यनेमाने सेवा करू लागला. खूप मेहनतीने तो गायीची सेवा करायचा. गायीची सकाळी आंघोळ करणे, सकाळी उठल्यावर स्वतः भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकरी खायला देणे, हे सर्व कार्य तो दररोज नित्यनेमाने करू लागला होता. आता त्या शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला होता. त्यासोबतच शेतकऱ्याची परिस्थिती सुद्धा बदलत चालली होती. तो दिवसागणिक श्रीमंत होत चालला होता आणि अशा प्रकारे शेतकऱ्याचे जीवन आता अधिक सुखी बनले होते. शेतकऱ्याने आता त्याच्या घरामध्ये नोकरसुद्धा ठेवले होते. त्याला जर कुठे बाहेर जायचं असेल तर गायीची पूर्ण जिम्मेदारी तो नोकरावर सोपवायचा. नोकरांना तो सांगायचा की गायीला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, मी येईपर्यंत गायीची पूर्ण काळजी घ्या.
त्याच्या नोकरांना म्हटल्यानंतरच तो शेतकरी त्याच्या कामासाठी घरातून निघून जायचा आणि परत आल्यानंतर पुन्हा गोमातेच्या सेवेमध्ये लागायचा. काही दिवसानंतर एके दिवशी गोमातेने दूध दिले नाही. तेव्हा त्या शेतकऱ्याने विचार केला की काहीतरी कारण असेल की ज्यामुळे गोमातेने आज दूध दिले नाही. परंतु गायीने पुढच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा दूध दिले नाही आणि अशाच प्रकारे गायीने दूध देणे बंद केले. गायीने दूध देणे बंद केल्यामुळे शेतकऱ्याचं गायीकडे लक्ष कमी होऊ लागलं. आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला होता. पूर्वी तर शेतकरी गायीकडे नित्यनेमाने दररोज यायचा, तिच्या आंघोळीची काळजी घ्यायचा, म्हणजेच तिला आंघोळ करवायचा, तिला चारा पाणी खायला द्यायचा. परंतु आता हळूहळू त्याने गायीकडे येणे बंद केले. तो तिला पाणीसुद्धा देणे बंद केलं होतं. काही खाल्ले आहे की नाही, तिची स्वच्छता झाली आहे की नाही या गोष्टीची आता शेतकऱ्याला काहीच चिंता नव्हती. आणि शेतकऱ्याच्या अशा या वागण्यामुळे आता ती गाय खूपच कमजोर होऊ लागली होती. आता त्या शेतकऱ्याने गायीला भाकरी देणे सुद्धा बंद केले होते. यापूर्वी तर भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकर अवश्य द्यायचा, परंतु आता गायीला भाकरी न देताच तो भोजन करू लागला होता. आता त्याने गायीचं शेण साफ करणं सुद्धा बंद केलं होतं आणि त्यामुळे गायीच्या आजूबाजूला शेण आणि गोमूत्र पडल्यामुळे तेथे आता किडे तयार होऊ लागले होते आणि गोमातेचे राहण्याची जागा आता खूपच घाणेरडी झाली होती. त्याचबरोबर भुकेने तहानेने व्याकुळ गाय आता खूपच दुबळी झाली होती. एके दिवशी तो शेतकरी गायीजवळ येतो आणि गायीला पाहून तो खूपच क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो सरळ जंगलात निघून जातो आणि गायीला सोबत घेऊन निघून गेल्यानंतर तो गायीला तेथे सोडून देतो. गायीला सोडून दिल्यानंतर जेव्हा शेतकरी घरी पोहोचतो तेव्हा तो पाहतो तर त्याचा मुलगा आजारी पडलेला होता. ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वैद्याकडे घेऊन जातो. वैद्याला म्हणतो, हे वैद्यराज, माझ्या पुत्राला तुम्ही बरे करा. तुम्हाला जेवढं धन हवं आहे तेवढं मी तुम्हाला धन देईन. वैद्याने ठीक आहे असं म्हटलं आणि उपचार करायला सुरुवात केली. परंतु अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाच्या प्रकृतीत कोणताच बदल दिसत नव्हता. तेव्हा तो वैद्य शेतकऱ्याला म्हणाला, हे शेतकरी, मला आणखीन धनाची आवश्यकता आहे. यांना ग्रामामध्ये या बालकाला बरं केलं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या नगरामध्ये जावं लागेल आणि दुसऱ्या नगरात गेल्यावर आपलं खूप जास्त धन खर्च होईल. वैद्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जेवढं धन होतं ते मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावलं आहे. आता माझ्याकडे फक्त माझं घर वाचलं आहे. शेतकऱ्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी त्याचं घर सुद्धा विकलं. शेतकऱ्यानं घर विकून जे काही त्याला पैसे मिळाले त्यातून त्याने त्याच्या मुलाचे उपचार केले आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा बरा झाला. आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा बरा होतो तेव्हा शेतकरी परत त्याच नगरामध्ये पोहोचतो. तेव्हा त्याचे घर आता त्याचे राहिलेले नसतं. तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जातो आणि तेथे जाऊन तो रडू लागतो. शेतकरी विचार करू लागतो, हे सर्व माझ्या चुकीमुळे घडलं आहे. महात्मा मला जे काही बोलले होते ते त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं. गोमातेवर मी अत्याचार केले. तिच्या चाऱ्या पाण्याची राहण्याची व्यवस्था आम्ही केली नाही. तिच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले नाही आणि त्यामुळेच माझ्यावर हे भलं मोठं संकट आलं आहे. हा विचार करून तो शेतकरी रडू लागतो आणि पुन्हा त्याच्या गायीला त्या गायीला शोधण्यासाठी जंगलामध्ये निघतो. जंगलात काही वेळ गायीला शोधल्यावर त्याला त्याची गाय सापडते. तो त्या गायीजवळ गेल्यानंतर शेतकरी गायीच्या चरणामध्ये पडतो आणि गायीची माफी मागू लागतो आणि गायीला विनंती करू लागतो. तो म्हणतो, हे गोमाता, मी तुमचा अपराधी आहे. गोमाता, मी तुमची काळजी घेऊ शकलो नाही. मी तुम्हाला उपाशी ठेवले, तुम्हाला चारा पाणी दिला नाही, तुमची काळजी घेतली नाही, तुमची स्वच्छता देखील व्यवस्थित केली नाही. माझ्या चुकीमुळे तुम्ही एवढे अशक्त आणि दुबळी झाले आहात. हे गोमाता, मला माफ करा आणि हे गोमाता, तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा गोमाता म्हणाली, हे शेतकरी, जर हीच गोष्ट आहे तर तू माझ्या या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. मी तुला अशा तीन गोष्टी सांगत आहे ज्या तू अंमलात आणल्यास तर तुझ्या जीवनात कधीच धनाची कमतरता तुला कधीच भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमीच प्रगती करत राहशील. पहिली गोष्ट, कधीच तुझ्या मित्राची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करू नकोस, कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्राची किंवा कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीची फसवणूक करतो असा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधीच सुखी राहत नाही, तो नेहमीच दुःखी राहतो. आणि जो दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतो तो आयुष्यात नेहमीच उपाशी राहत असतो, त्याचं पोट कधीच भरत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या धनावर, स्वतःच्या बुद्धीवर आणि स्वतःच्या धनावर व बुद्धीवर जे लोक अहंकार करतात तेच त्याच्या अधोगतीचं कारण बनतात. शेतकरी, वेळ कधीही सारखीच नसते, वेळ नेहमी बदलत असते. तू स्वतःवर आणि तुझ्या धनावर गर्व करतोस हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे, कारण उद्या काय होईल कोणी काही सांगू शकत नाही. वेळ सर्वात शक्तिशाली आहे, म्हणूनच कधीही धनावर गर्व करू नये. तिसरी गोष्ट, आपल्या घरातील निर्णय घेताना कधीही परक्या व्यक्तीचा सल्ला घेऊ नये. जर आपले माता पिता असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून कोण्या परक्या व्यक्तीचा सल्ला घेत असू तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाही, कारण परका माणूस कधीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार नाही. तो तुमचं काम सुधारण्यापेक्षा बिघडवण्याकडेच लक्ष जास्त देईल. आणि तुमच्या आई वडिलांकडे किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या तुमच्या घरातील व्यक्तींकडे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचा सल्ला नक्कीच घ्या. मी सांगितलेल्या या सर्व गोष्टी हे शेतकरी जर तू तुझ्या जीवनात अंमलात आणल्या तर तुझ्या जीवनात नक्कीच प्रगती करशील. शेतकऱ्याने गोमातेचं सर्व म्हणणं अगदी लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला, हे माते, मी तुझे सर्व म्हणणे ऐकले, कृपा करून परंतु तुम्ही माझ्यासोबत चला. त्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर गोमातेने शेतकऱ्याला माफ केले आणि शेतकऱ्याला क्षमा करून गोमाता त्या शेतकऱ्याच्या त्याच्या घरी निघून गेली. आता शेतकरी गोमातेची खूपच सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गोमाता पुन्हा धष्टपुष्ट होऊ लागली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवससुद्धा आता बदलू लागले होते. त्याचं घर अन्न धान्य धन संपत्तीने भरू लागलं होतं. शेतकरी पुन्हा धनवान बनला होता. तर मित्रांनो, या कथेमध्ये आपण पाहिलं की गोमातेचा अनादर केल्याने किती मोठे पाप लागते.
असं म्हणतात की जो मनुष्य गोमातेला आपलं उष्ट अन्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत राहत नाही, म्हणजेच येत नाही. माता महालक्ष्मी त्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. गोमातेला खूप मी चारा पाणी देतोय तरीसुद्धा मी गरीब का राहतोय, हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर मित्रांनो, शास्त्रामध्ये म्हटलं गेलं आहे की गोमातेला 33 कोटी देव देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. गोमाता एका देवीचं रूप आहे आणि म्हणूनच गोमातेचे कधीही अपमान करू नका. गोमातेला कधीही उष्टे अन्न खायला देऊ नका. काही जण सर्रासपणे ही चूक करतात. आपण पाहिलं असेल की सकाळ संध्याकाळचे शिल्लक राहिलेले जेवण जे असतं ते एकत्र ठेवतात आणि ते सर्व उष्ट अन्न गोमातेच्या चाऱ्यामध्ये मिक्स करून देतात, म्हणजेच गोमातेला खायला देतात. तर मित्रांनो, असं करणं आपण आपलं उष्ट कधीच गोमातेला खायला दिले नाही पाहिजे. जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म करून स्नान वगैरे करून गोमातेचे चरण स्पर्श करून गोमातेच्या माथ्यावरून हात फिरवतो आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गोमातेला एक भाकरी खायला देतो, त्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुख समृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची गोमातेची ही कथा जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर नक्की करा. परत भेटू अशाच नवीन विषयासह. तुमचे सर्वांचे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. जय स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय गोमाता, जय श्रीकृष्ण, जय महामाता महालक्ष्मी.